देऊळघाटमध्ये अवैध दारू विक्रीविरोधात सव्वीस मे रोजी उपोषण सुरू करण्याचा सामाजिक कार्यकर्त्यांचा इशारा. बुलढाणा तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या देऊळघाट येथे गेल्या काही महिन्यांपासून खुल्लेआम अवैध दारू विक्री सुरू असल्याने गावातील नागरिक त्रस्त झाले आहेत. याबाबत अनेक वेळा पोलिसांकडे तक्रारी करूनही कोणतीही कारवाई न झाल्यामुळे सामाजिक कार्यकर्ते रिजवान खान, उस्मान खान यांनी सव्वीस मे दोन हजार पंचवीसपासून गावकऱ्यांसह जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्याचा इशारा दिला आहे. खान यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, देऊळघाट हे मोठे गाव असून गावात राज्य महामार्ग जातो. त्यामुळे गावातील लहान मोठ्या दुकानातून खुल्लेआम देशी दारूची विक्री होत आहे. त्यामुळे तरुण पिढी व्यसनाधीन होत असून गावात कायदा आणि सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता आहे. गावात एक ते बारावीपर्यंतच्या शाळा आहेत, जिथे परिसरातील विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षणासाठी येतात. मद्यधुंद तरुण त्यांची छेड काढत असल्याने कोणत्याही गावी कोणत्याही क्षणी गावातील शांतता बिघडण्याची शक्यता नाकारता येत नाही. अवैध दारू विक्रीचा शाळकरी मुलांवरही परिणाम होऊ होत आहे. याबाबत संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांना वारंवार सांगूनही त्यांच्याकडून जाणीवपूर्वक अर्थपूर्ण दुर्लक्ष होत असल्याचा आरोप खान यांनी केला आहे. अवैध दारू विक्रेते तर खुल्लेआम म्हणतात की ते बीट जमादार आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना हप्ते देत असल्यामुळे त्यांचे कोणीही काही करू शकत नाही. त्यामुळे त्यांचे मनोधैर्य वाढले आहे. त्यांच्या विरोधात कोणीही आवाज उठवण्यास धजावत नाही. गावात एकही अधिकृत देशी दारूचे दुकान नसतानाही ही अवैध विक्री सुरू आहे. रिजवान खान यांनी पोलिसांना या अवैध देशी दारू विक्रीला आळा घालण्याची मागणी घातली आहे. जर यावर त्वरित कारवाई नाही झाली तर सव्वीस मे पासून आमरण उपोषण करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. डिजिटल मीडिया न्यूजसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, देऊळघाट, तालुका जिल्हा बुलढाणा.